नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. हर हर महादेव. वर्षातून एकदाच येणारी सर्वात पवित्र, सर्वात दिव्य आणि सर्वात शक्तिशाली अशी रात्र म्हणजे महाशिवरात्री. या एका रात्रीत महादेव आपल्या भक्तांवर विशेष कृपा वर्षाव करतात. या दिवशी जर आपण श्रद्धेने ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हटले तर 12 ज्योतिर्लिंगाचे पुण्य आपल्याला प्राप्त होते असे शास्त्र सांगते. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्री का खास आहे, ज्योतिर्लिंग स्तोत्र का म्हणावे, त्याचे जीवनावर होणारे सकारात्मक परिणाम आणि संपूर्ण ज्योतिर्लिंग स्तोत्र. या सर्व गोष्टी आपण आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री का वर्षातून एकदाच विशेष आहे? महाशिवरात्री म्हणजे फाल्गुन कृष्ण पक्ष चतुर्दशी. ही ती रात्र आहे ज्या दिवशी शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला. शिवाने तांडव केले. शिवलिंगाचे प्रथम प्रकट रूप प्रकट झाले. ही रात्र म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय. मनातील अज्ञान, भीती, दुःख आणि पापांचा नाश करण्याची रात्र. ज्योतिर्लिंग म्हणजे काय? ज्योती म्हणजे प्रकाश आणि लिंग म्हणजे परमेश्वराचे निराकार रूप, जिथे शिव स्वतः तेजस्वी प्रकाश रूपाने प्रकट झाले ती स्थाने म्हणजे ज्योतिर्लिंग. भारतामध्ये 12 प्रमुख ज्योतिर्लिंग आहेत. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर आणि घृष्णेश्वर. संपूर्ण द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारे ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घुष्मेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति. इति द्वादश ज्योतिर्लिंगस्तुति संपूर्णम्.
ज्योतिर्लिंग स्तोत्र का म्हणावे? शास्त्रानुसार 7 जन्मांचे पाप नष्ट होते, मनातील भीती दूर होते, ग्रहबाधा कमी होते, मानसिक शांती मिळते, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. महाशिवरात्रीच्या दिवशी हे स्तोत्र म्हटल्याने 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन केल्या एवढे पुण्य मिळते, आध्यात्मिक उन्नती होते, महादेवाची विशेष कृपा होते. महादेवांचे विशेष गुणगौरव. महादेव भोळे आहेत, भक्तांच्या एका हाकेला धावून येतात. त्यांना दिखावा नको, फक्त श्रद्धा हवी. बेलपत्र अर्पण केले तरी प्रसन्न होतात. फक्त ओम नमः शिवाय म्हटले तरी ते प्रसन्न होतात. गरीब असो वा श्रीमंत, सर्वांना समान कृपा. महादेव म्हणजे करुणेचा सागर, संहार करता पण कल्याण करता. सकारात्मक परिणाम कसे घडतात? जेव्हा आपण स्तोत्र म्हणतो तेव्हा शब्दांमधील कंपनं मन शांत करतात, मन एकाग्र होते, नकारात्मक विचार दूर जातात, आत्मविश्वास वाढतो. ज्योतिर्लिंग स्तोत्रातील प्रत्येक नाव एक ऊर्जा केंद्र आहे. त्या नावांच्या स्मरणाने आपल्या चक्रांवर सकारात्मक परिणाम होतो. महाशिवरात्री दिवशी काय करावे? उपवास करावा, रात्री जागरण करावे, शिवलिंगावर दूध, पाणी, बेलपत्र अर्पण करावे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, ज्योतिर्लिंग स्तोत्र किमान 11 वेळा म्हणावे. मैत्रिणींनो, महाशिवरात्री हा फक्त एक सण नाही, ती आपल्या आत्म्याला जागवणारी रात्र आहे. या दिवशी श्रद्धेने एकदाही ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हटले तर 12 ज्योतिर्लिंगाचे पुण्य आपल्या जीवनात प्रकाश आणते. महादेव कधीही भक्तांना रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. तुमच्या जीवनातील संकटे, अडचणी, दुःख या सर्वांचा नाश करण्याची शक्ती या दिवशी विशेष असते. चला या महाशिवरात्रीला आपण सर्वजण मिळून महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि म्हणूयात हर हर महादेव. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.